श्रीरामपूर शहरातील महाविद्यालयात झालेल्या वादातून एका अल्पवयीन मुलाने सुतगिरणी दिघी रस्त्यावर रेल्वे गेटजवळ गावठी कट्ट्यातून दोघांवर गोळ्या झाडल्या. त्यात एक जखमी झाला तर दुसरा बचावला. महाविद्यालयात झालेल्या मागील भांडणाच्या कारणातून शिवीगाळ करत स्वतःच्या कमरेला लावलेली पिस्तूल बाहेर काढून फिर्यादीच्या भावाच्या पायाच्या दिशेने गोळी झाडली. पिस्तुलातील गोळी जमिनीवर आदळून फिर्यादीच्या भावाच्या पायाला लागल्याने तो जखमी झाला. त्यामुळे फिर्यादी घाबरून गाडीवरून उतरून पळाला. त्यानंतर फिर्यादीच्या दिशेने त्या अल्पवयीन मुलाने दुसरी गोळी झाडली, परंतु फिर्यादीने ती हुक- गोळी हुकवली. तीच गोळी फिर्यादीच्या गाडीच्या खोपडीत घुसली. आजूबाजूच्या लोकांचा आरडाओरडा ऐकून आरोपी अल्पवयीन मुलगा हा त्याच्या मोटरसायकलवरून रेल्वे गेट सुतगिरणीच्या दिशेने पसार झाला. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली असून पोलिसांनी अल्पवयीन मुलाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी अल्पवयीन मुलास ताब्यात घेतले आहे. घटनेतील फिर्यादी व त्याचा भाऊ व साथीदारसह आरोपी असे सर्वजण अल्पवयीन असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली.
श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे बी एन एस कलम एकशे नऊ तसेच आर्म ॲक्ट अन्वये दाखल गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी, यातील फिर्यादी हे त्यांच्या भावासोबत त्यांच्या आत्याचे जे बांधकामाचे साईट चालू आहे त्या ठिकाणी पाणी मारण्यासाठी त्यांच्या ॲक्टिवा गाडीवर जात होते. त्यावेळी गुन्ह्यातील अल्पवयीन आरोपी हा समोर आला. त्याने फिर्यादीला त्याच्या भावाबाबत विचारपूस केली आणि तुम्हाला जास्त माज आला आहे, तुम्हाला जिवंत सोडणार नाही असे म्हणून त्याने त्या भा फिर्यादीच्या भावाच्या पायाच्या दिशेने एक गोळी फायर केली, परंतु ती पायाला न लागता जमिनीवर लागली. त्यानंतर ती पायाला चाटून गेली. तसेच दुसरी गोळी त्याने फिर्यादीच्या दिशेने फायर केली असता ती गाडी त्यांच्या गाडीला लागली आणि गाडीमध्ये अडकून पडल्याबाबत त्यांनी जी आपल्याकडे फिर्याद दिली त्यावरून बी एन एस कलम एकशे नऊ आणि आर्म ॲक्ट तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. अल्पवयीन आरोपीला ताब्यात घेतले.
श्रीरामपूर शहराची सध्या तरी सुरक्षा ही वाऱ्यावर असल्याची माहिती समोर येत आहे. गेल्या काही दिवसांपासून श्रीरामपूरचे वातावरण हे दूषित होत असून आता कॉलेज तरुणांकडे देखील गावठी कट्टे येतात तरी कुठून, असे अनेक प्रश्न नागरिकातून उपस्थित केले जात आहे. श्रीरामपूर शहरात त्या अल्पवयीन मुलाकडे पिस्तूल आला कुठून हा संशोधनाचा विषय आहे. शहरात गोळीबाराच्या अनेक घटना आतापर्यंत घडल्या आहेत, परंतु अल्पवयीन मुलाकडून गोळीबार होणे हे प्रथमच घडले असावे. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी सखोल चौकशी करावी अशी मागणी शहरातील नागरिकांकडून होत आहे. Tiranga News साठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.